पोल्ट्रीतल्या पिंजऱ्यात दुसरी मगरही अशीच सराईत कर्मचाऱ्यांना गुंगारा देत होती. मगर हा बिनभरवशाचा प्राणी, कधी शांत होईल आणि कधी अचानक उसळी घेऊन हल्ला करेल हे सांगता येणं कठीण. आत तीन चार प्रशिक्षित वनकर्मचारी असून सुद्धा अशी गत होती, तर आमच्यासारख्या नवख्यांनी काय करावं? आम्ही तर या क्षेत्रातलेच नव्हतो. मी आयुष्यात दोन तीन वेळा साप पकडले होते, हाच काय तो अनुभव. मागच्या आठवड्यात आम्ही मगरीच्या पाच सहा फुटी पिल्लाला वाचवलं होतं. पण या नऊ फुटी वयस्क मगरीला काबूत आणण्यासाठी आणखी तीन चार जणांची गरज होती. कारण आम्ही तिच्यावर झेप घेतली आणि तिने डेथ रोल सुरू केला तर तिघच्या तिघं तिच्याखाली भरडलो गेलो असतो. पोल्ट्रीवाले तर कच खाऊन दूर कोपऱ्यात उभे, वनकर्मचारी आत गुंतलेले, पोलीस गेटवरच्या गर्दीला दूर लोटत होते. कुणाची मदत घ्यावी या विवंचनेत असतानाच आणखी एक भयंकर घटना घडली. आम्हाला बकवास फॉरेस्टवाला म्हणणारा शूरवीर व्हिडिओ काढता काढता दगडी कुंपणावरून थेट मगरीच्या पुढ्यातच कोसळला. उपस्थितांनी एकच गोंगाट माजवला, कारण ॲक्शनमध्ये नवा ट्विस्ट आलेला. आता आमच्या पुढे मगरीला शांत करून पकडण्यासोबतच या अतिउत्साही आगंतुकाला वाचवण्याचंही आव्हान होतं. तो शूरवीर एका आणि त्याचा मोबाईल दुसऱ्या बाजूला पडलेला. बाबरू, निसट तिथनं, ती आली बघ, कुंपणापलीकडच्यांनी बाबरूला सुचवलं. पण आपल्यापासून अवघ्या नऊ दहा फुटांवर तेवढीच मोठी मगर पाहून त्याचे हातपाय गळाठले. मगरसुद्धा गोंधळली. डावीकडे अंगावर चालून येणारे तीन उभे मनुष्य आणि उजवीकडे आडवा पडलेला वळवळणारा मनुष्य. यावेळी ती बचावाच्या पावित्र्यात होती. आक्रमण करणाऱ्या तीन मनुष्यांपेक्षा आडव्याला गारद करणं सोपं आहे हे ओळखून ती त्याच्याकडे वळली. जाता जाता तिने आपल्या शेपटाचा फटका देण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही सावध होतो, तो चुकवला. मगरीला थेट आपल्याकडेच येताना पाहून बाबरू गरबरला. डोळ्यांसमोर मरण दिसू लागलं.
मगरीने जबडा उघडला. बाबरूने डोळे मिटले. आता कधीही आपली मान तिच्या जबड्यात असेल असं वाटत असतानाच अचानक ती थांबली, कारण तिचा वरचा जबडा आम्ही फाशाच्या दोरीत अडकवला होता. तिघांनी जोर लावून तिला मागे खेचलं. मिळालेल्या अवधीचा फायदा उचलत बाबरू कसाबसा उठून पुन्हा कुंपणाकडे पळाला. चिडलेल्या मगरीने डेथ रोल सुरू केला, म्हणजे ती स्वतःभोवतीच गोल गोल फिरू लागली. मोठी शिकार केल्यावर मांसाचे लगदे तोडण्यासाठी मगरी असं करतात. पण आम्ही ऑस्ट्रेलियातील क्रोकोडाईल एक्सपर्ट स्टीव्ह आयविनचे बरेच व्हिडिओ रिकाम्या वेळेत बघितलेले. मगरीने डेथ रोल सुरू केला की दोर सैल करावा, म्हणजे आपण खेचले न जाता मगरच त्या दोरामध्ये अडकते. आता तेच केलं. आम्ही दोर ढिला सोडला. फिरकीवर मांजा लपेटला जावा तशी मगर स्वतःच बांधली गेली. आम्ही झेप घेत जबडा नियंत्रणात घेतला. थोड्याच वेळात वनखात्याची आणखी एक टीम पोचली. त्यांच्या मदतीने दोन्ही मगरींना पिंजऱ्यात पकडलं गेलं. सर्व सोपस्कार पार पडल्यावर मगर मिठीतून वाचलेला बाबरू आम्हाला येऊन भेटला. त्याने माफी मागितली, जीव वाचवल्याबद्दल आभार मानले आणि चिपळूणात आहात तोपर्यंत कधीही मदत लागली तर सांगा, बाबरू धावत येईल असे आश्वासनही दिले. धावतच ये बाबा, वळवळत येऊ नको, मी त्याच्या पाठीवर थाप मारत म्हटलं. यावर तो स्वतःच खो खो हसू लागला. पोल्ट्री जवळच्या बघ्यांनी मगरीविरुद्धच्या कारनाम्याचे रील्स व्हायरल केले. आमच्या सकट खाली पडलेला बाबरूही अचानक लोकप्रिय झाला. पण यामुळे एक समस्या वाढली. आम्हाला गुप्तहेर म्हणून ओळखणारे नव्या शंकाकुशंका घेऊ लागले. नाईन घोस्ट मंडळी चिपळुणात आल्यात म्हणजे नक्कीच मोठी केस असणार. एखादा सायको किलर बिलर मोकाट सुटला असेल किंवा लय जबरी भुताटकी तरी असेल. निव्वळ मगरी पकडायला काय ते इकडं आलेलं नाहीत. बाहेर पडताच लोक भेटून येण्याचं कारण विचारू लागले. आम्ही पावसाळी सुट्टीवर मंग्याकडे आलोय असं सांगायचो, पण बऱ्याच जणांचं समाधान होईना. कोकण भूताखेतांसाठी प्रसिद्ध. खरीखुरी भूतं नसतील तरी त्यांच्या कथा, कहाण्या, किस्से, गजाली खूप आहेत. भाकऱ्या झाल्यावर त्याच तव्यावर खरपूस सुकट भाजून घ्यावी. मग त्यात चिरलेला कांदा, चटणी, मीठ वगैरे टाकावी. भाकरीतच गुंडाळून पडवीतून डोंगरावर कोसळणारा पाऊस बघत मजेमजेनं खावी. तशी कोकणच्या भयकथांची गंमत आहे.
सुकट भाकरीसारखी त्यांची रंगत कधीच कमी होत नाही, उलट वाढतच जाते. शिवाय इथल्या भूतावळींमध्ये व्हरायटीसुद्धा फार. ब्रह्मराक्षस, बांगी, वेताळ, देवचार, गिऱ्या, जखीण, हडळ वगैरे. आमचंही मूळ गाव रत्नागिरीतच असल्याने या भूतावळीशी लहानपणीच ओळख झालेली. त्यांच्याबद्दल मी बऱ्याचदा लिहिलं होतं, पण प्रत्येक कोकण भेटीत दरवेळी काहीतरी नवीन हाताशी लागायचं. त्या रात्री पाऊस नव्हता. दुसऱ्या दिवशी रविवार असल्याने पूजाला सुद्धा कसलीच घाई नव्हती. हल्ली मिशन गॉडझिलामुळे ती आठवड्यातून दोन तीन दिवस आपल्या आत्याकडे म्हणजे आमच्या सोबतच असायची. मंग्याच्या बाबांनी परसात कोरड्या विटा रचून त्यावर शेकोटी पेटवली. मग परातभर कणसं, बटाटे, रताळी वगैरे आणून दिली. आम्ही गोलाकार खुर्च्या रचल्या. ओल्या बांबूच्या दोन अडीच फूट लांब आणि बोटा एवढ्या जाड काठ्या बाबांनी संध्याकाळीच तासलेल्या. त्यात कणसं आणि रताळी अडकवून जाळात शेकायचं. मग छानपैकी तिखट मीठ लावून लिंबू चोळून हळूहळू खायचं. सोबतीला बाबांच्या कोकणी गजाली. अजून काय हवं? आमच्या एलिट क्लायंट्सच्या फाईव्ह स्टार पार्ट्यांनाही इतकी मजा येत नाही. प्रोफेसर, एक भूताची गोष्ट सांगितलीस तर कसं राहील? पूजाने आग्रह केला. कोकणात येऊन मी काही सांगण्यापेक्षा कोकणी माणसांनीच भूताच्या कथा सांगितल्या तर अधिक बरं, म्हणजे कधीतरी मलाही प्रेक्षक बनून आनंद घेता येईल, मी म्हटलं. बाबा, तुम्हीच सांगा ना ती आजोबांना भेटलेल्या भूताची गोष्ट. मंग्याने आमच्या सोबतच बसलेल्या बाबांना आठवण करून दिली. त्या जुन्या गोष्टी झाल्या बावा, तुमच्या पिढीला नाही आवडायच्या, बाबा हसत म्हणाले. आम्हाला अशाच गोष्टी आवडतात बाबा. नव्या पिढीचे असलो तरी आमची आवड क्लासिक आहे. तुम्ही सांगा, मी आग्रह केला. मंग्याचे बाबा खुर्चीत मागे टेकले. जुन्या पिढीला खूप काही सांगायचं असतं, फक्त ऐकायला कुणीतरी पाहिजे. आज आम्ही सगळेच होतो. लय जुनी गोष्ट. आमच्या अण्णाला म्हणजे तुमच्या मंग्याच्या आजाला तवा नुकतंच मिसरूड फुटलेलं. गारठ्याचे दिवस होते. नदीकडच्या मल्यात त्यांनी भाजीपाला लावलेला. दिसभर लय काम असायचं. तीन सान्याला अण्णा घरला परतायचा. मल्याकडची वाट रानातून जायची. त्याकाली लोक कमी आणि रान जास्ती अशी गत होती. दिवालागनीनंतर गावातला पार आणि मंदिर सोडलं तर कुठं बी चिटपाखरू नसायचं. गावात तवा लाईटी आल्या नव्हत्या. गारठ्यात अंधार बी लवकर होतो.
तर असंच एकदा अंधारातून आमचा अण्णा घराकडं परतत होता. एकटाच. कमरला आकडी कोयती होती. खांद्यावर टाकलेल्या गाठोड्यात सांच्यासाठी खुडलेला भाजीपाला. पुनवची रात, पण चांद अजून उगवला नव्हता. किट्ट काळूक झालेला म्हणून अण्णा झपझप चालत होता. रानातली वाट आली आणि एकदम त्याच्या कानावर घुंगरांची छुमछुम पडली. ता दचकला, इकडं तिकडं बघू लागला, पण कुणी बी दिसना. कान वाजलं असं समजून पुन्हा पुढं निघाला, पण दहा बारा पावलं चालताच पुन्हा छुमछुम ऐकू आली. तसा ता थबकला. आकडीतून कोयती काढून उजव्या हातात धरली आणि वरडला, कोण हायता, समोर ये. कोणीच काय बी उत्तर दिलेलं नाही. पण डाव्या हाताला असलेल्या इठ्याच्या फणसाखालून रडायचा आवाज ऐकू आला. कुणीतरी बाई होती. अण्णानं जवळ जाऊन इचारपूस केली, का ग बाय रडतेस आणि इकडं कशी नकूत या वक्ताला? काय सांगू दादा तुम्हाला, आज कालवणात मीठ थोडं जास्ती पडलं. माझा नवरा भडकला, मारझोड केली, घराबाहेर पड म्हणाला. आई बा गेल्यावर मला माहीर राहिलं नाही, मी कुठं जाणार? रडणाऱ्या बाईने कैफियत ऐकवली. तवर चंद्र उगवला होता. चांदणं होतं. अंधाराला डोलं सरावलं की थोडंफार दिसायचं. ती बाई चांगल्या घरची वाटत होती. आमचा अण्णा लय पुण्यवान माणूस. तिला म्हणाला, घाबरू नकोस, माझ्या घरी चल, उद्या तुझा नवरा येईल तुला शोधत. बाई जरा कचरली, पण अण्णा धीर देत म्हणाला, माझी बहीण असती तर तिला अशी रातच्याला रानात राहू दिली असती का? हे ऐकून त्या बाईचं समाधान झालं. ती रुमझुम पैंजण वाजवत अण्णा मागून चालू लागली. गाव आलं, पार लागला. पारावर कोणीच नव्हतं. जेवायची यल झालेली, कसं कोणी असल? पर कुणाचा तरी कंदील होता आणि चंपक न्हाव्यानं लावलेला आरशाचा तुकडा बी होता. आमच्या अण्णाला येता जाता त्या काचेच्या तुकड्यात स्वतःचा चेहरा पाहायची हौस. आज बी त्यानं जाता जाता नजर टाकली. त्याला स्वतःचं रुपडं दिसलं, पण शेजारून चालणारी बाई दिसना. असं कसं? अण्णाचं काळीज पाणी पाणी झालं. रानातल्या फणसावरची जखीन म्हणतात ती हीच काय? गोष्ट जुनी होती, लहानपणी ऐकलेली. फक्त पोराटोरांना घाबरवण्यासाठी सांगत असतील असं त्याला मोठं झाल्यावर वाटायचं. पर गोष्ट खरी होती, कारण जखीनच आता त्याच्यासोबत घरी चाललेली. लय मोठी चूक झाली हे त्याला कलून चुकलं. पर आता काय करायचं?
इचाराच्या तंद्रीत ती दोघा वाड्याच्या दारापर्यंत पोचली बी. तवा अण्णांनी एक युक्ती लढवली. हाका मारून आपल्या आयाला देवीची परडी घेऊन बोलावू लागला. ती आणि कशाला दादा? जखनीने दचकून विचारलं. कुठली बी सवासीन देवीच्या पाया पडल्याशिवाय आमच्या वाड्यात पाय ठेवत नाहीत आई, अण्णा खोटच म्हणाला. पुन्हा आईला हाका मारू लागला. त्याची आईस म्हणजे आमची आजी परडी घेऊन बाहेर आली तवा अण्णाच्या पाठी कुठलीच बाई नव्हती. देवीचं नाव ऐकून जखनीनं पोबारा केला. तर असा होता आमचा अण्णा, हुशार आणि हिमती. मंग्याच्या बाबांनी गोष्ट संपवली. छानच होती. आता तुम्ही बोला पोरांनू, मी जातो झोपायला, असं म्हणून ते पडवीत गेले. मस्तच सांगितली रे बाबांनी गोष्ट, लिंबाजी खरपूस भाजलेल्या रताळ्याचा टवका उडवत म्हणाला. खरंच माझ्या तर अंगावर अजूनही काटा फुललाय, पूजा हात दाखवत म्हणाली. एकामागून एक कणसं रिचवणाऱ्या सचिनने मोठा ढेकर दिला आणि तोंड उघडलं. आजोबांनी जखीन पाहिली, बाबांना मगर दिसली आणि हा रताळ्या तर दर महिन्याला एका घोस्ट हंटिंगवर जात असतो. काय सालं खानदान आहे होलसेलमध्ये. सचिनच्या बोलण्यात उपहास होता. तो मंग्याने ओळखला आणि भाजलेला बटाटा त्याच्या दिशेने फेकत म्हणाला, वसाड्या, म्हणजे आम्ही खोटं बोलतो असं म्हणायचंय काय तुला? मग म्हणायचं काय त्यात? बेसिक कॉमन सेन्स आहे. पण तुला नाही समजणार, कारण तू जगातला नंबर एकचा डिटेक्टिव्ह नाहीस. अरे वाटाण्या, रात्री एकटं जंगलातून परत येताना तुला त्याच झाडाखाली एक बाई रडताना दिसली, जे झाड जखिनीसाठी फेमस आहे. तर तू तिची चौकशी करायला जाशील की बुडाला पाय लावून पळशील सांग. कणीस खाऊन दांडा फेकून द्यावा तसा सचिनने प्रश्न फेकला. मी जाईन विचारायला वसाड्या, अण्णा गेले तसे, कारण जगातले सगळेच लोक तुझ्यासारखे डरपोक नसतात. नकली डिटेक्टिव्ह साला, मंग्याने तिखट उत्तर दिलं. डरपोक आणि नकली डिटेक्टिव्ह हे दोन्ही शब्द सचिनच्या जिव्हारी लागले. मी नकली डिटेक्टिव्ह? झपाटलेल्या बाहुल्यावर तुटून कोण पडला? नरपतंग्याला एकटा कोण नडला? आणखी कितीतरी केसेसमध्ये मी पुढे होऊन छातीची ढाल केली म्हणून तुम्ही वाचलात वाटाण्यांनो. सचिनने न केलेल्या पराक्रमांची यादी ऐकवली. असं मग एक काम कर, आज रात्री परसाच्या दाराला लागून असलेल्या या मागच्या बेडरूममध्ये एकटा झोप. बघ रात्री दीड दोन नंतर छुमछुम आवाज ऐकू येतो की नाही. अण्णांच्या आयडियामुळे जखनीला वाड्यात प्रवेश करता आला नाही. त्या रात्री पौर्णिमा होती आणि आजसुद्धा पौर्णिमाच आहे. आज ती येणार, दम असेल तर घे चॅलेंज, मंग्याने आव्हान दिलं.
हे काय कथन करतो आहेस बंधो मंगेश? म्हणजे तुमची ही नवी वास्तू त्याच पुरातन मूळ वाड्याच्या स्थानी रचलेली आहे? साहजिकच जखीन भगिनीला नक्कीच इथवर येण्याचा मार्ग ज्ञात असेल. अस्मादिकास भय वाटते आहे हे सांगण्यास कुठलेही वैषम्य वाटत नाही. आज रजनी समयी अस्मादिक शयनगृहातून यत्किंचितही बाहेर पडणार नाहीत.
विशाल बडबडला. अरे बोल ना, घेतोस काय चॅलेंज? मंग्याने पुन्हा सचिनला आठवण करून दिली. चल, घेतलं तुझं चॅलेंज. झोपतो मी आज रात्री या मागच्या खोलीत. येऊ दे जखनीला, तिला पण कळेल हा Sachin number one world detective काय चीज आहे ते. सचिनने आव्हान स्वीकारलं, पण मनातून तो चरकला होता. मंग्याचं घर वाडी वस्तीपासून दूर एका बाजूला होतं. आसपास रान, मागच्या खोलीपाठी परसबाग, जिथे आम्ही यावेळी बसलो होतो, आणि त्यानंतर थेट मळ्याची वाट जी रानापर्यंत जात होती. मध्ये कुठलीच वस्ती नाही. म्हणजे जखनीला यायचं तर ती थेट घरापर्यंत येऊ शकते आणि पहिली खोली सचिनचीच लागणार. शेकोटी विझवून आवराआवर करून आम्ही झोपायला वरच्या माडीवरल्या आपापल्या खोलीत गेलो. पूजा मंग्याच्या आईबाबांसोबत त्यांच्याच खोलीत झोपायची. ती खोली पुढे पडवीजवळ देवघरा शेजारी होती. मागे फक्त स्वयंपाकघर आणि सचिनची बेडरूम. जखीन उरावर बसली तर आपल्या हाका तरी कोणाला ऐकू जातील की नाही याची त्याला शंका होती. झक मारली आणि मंग्यासोबत भांडण उकरून काढलं असं वाटू लागलं. तो उगाच टिवल्या बावल्या करत राहिला. सगळे आपापल्या खोलीत जाऊन झोपले की गुपचूप स्वतःच्या वरच्या बेडरूममध्ये जाऊन पडावं असा त्याचा प्लॅन होता. पण अतिउत्साही लिंबू आणि विशालने त्याची उशी, चादर वगैरे खाली आणून दिलं. मंग्याने वरच्या बेडरूमला टाळं लावलं. आता सचिनकडे मागच्या खोलीत झोपण्याशिवाय पर्यायच नव्हता. मी झोपण्यापूर्वी पाणी प्यावं म्हणून स्वयंपाकघरात गेलो तेव्हा सचिनने अतिशय दिनवाणा चेहरा करून माझ्याकडे पाहिलं. जगातल्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हला मी कायच मदत करणार ना, असं म्हणत मी खांदे उडवले आणि हसत वर झोपायला गेलो. सचिन खालच्या बेडरूममध्ये खरंच झोपतो की नाही हे पाहायला मंग्या, लिंबू आणि विशाल जिन्यावरच बसून राहिले. त्यांच्याकडे पाहून पुटपुटत सचिन आत गेला आणि दार ढकलून घेतलं. तसा मंग्याने गुपचूप जाऊन त्या दाराची कडी बाहेरून लावली. मग तिघेही आपापल्या खोलीत जाऊन झोपले.
रात्री दोन नंतर सचिनला पैंजणांची छुमछुम ऐकू आली. तसा तो पलंगावर उठून बसला. तशीही त्याला झोप येत नव्हती. जखनीची गोष्ट झोपूच देईना. पंख्याच्या वाऱ्याने खिडकीचा पडदा हलला तर जखिनीनेच उसासा सोडला असं वाटू लागलं. घड्याळाच्या सेकंद काट्याची टिकटिक तिने नख्यांनी टेबलावर टकटक करावी अशी भासली. पाऊस नसल्याने उकडत होतं, तरीही जखनीच्या भयाने सचिन अंगावर पूर्ण चादर ओढून झोपलेला. आणि आता अचानक पैंजणांची छुमछुम ऐकू आली. पण आवाज नेमका कुठून येतोय हे त्याला कळेना. दाराबाहेरून की पलंगाखालून. त्याने रात्रदिवा चालू ठेवला असला तरी पलंगाखाली मिट्ट काळोख होता, जणू जखिनीची गुहाच. लोक असे खालून पोकळ पलंग का बनवतात त्याला कळेना. त्यापेक्षा बंदिस्त बेड परवडला. आत सामान राहतं आणि भूतांना अतिक्रमणही करता येत नाही. पुन्हा एकदा छमछमाट ऐकू आला, यावेळी जरा अधिक मोठ्याने. सचिन हनुमान चालिसा पुटपुटू लागला, पण तीही नीट आठवेना. फक्त संकटाच्याच वेळी देवाचा धावा केला तर देव का धावून येईल? थोडा वेळ डोळे मिटून असं जप करत बसल्यावर छुमछुम संपली. मिळालेल्या अवधीचा फायदा घेत हळूच दार उघडावं, बाहेर पडावं आणि थेट माडीवर जाऊन चेतूच्या खोलीत झोपावं म्हणून तो गुपचूप उठला. इथे तिथे न पाहता थेट दारापर्यंत आला. पण ते ओढताच घात झाल्याची खात्री पटली. कुणीतरी दार बाहेरून लावलं होतं, एकतर मंग्याने किंवा जखनीने. बहुतेक मंग्यानेच असणार. म्हणूनच तर तो आपण खोलीत जाईपर्यंत बाहेर जिन्यावर वाट पाहत बसलेला. साले किती हलकट असतील होलसेलमध्ये. देवा, असे मित्र तू माझ्याच वाट्याला का आणलेस? सचिन शिव्या शाप देऊ लागला. पण अचानक त्याचं जासूसी डोकं चालू लागलं. दार मंग्याने बंद केलंय, मग छुमछुम आवाज पण तोच करत नसेल कशावरून? आपल्याला घाबरवण्यासाठीच हे प्लॅनिंग तर नसेल? ही शक्यता लक्षात येताच सचिनची भीती कुठल्या कुठे पळाली. दार बंद असलं तरी बाहेरच्या मार्गिकेतला दिवा चालू होता. दाराच्या फटीखालून त्याचा तुटपुंजा उजेड आत यायचा. पण त्या उजेडात अधेमधे काही सावल्या जाणवत होत्या. म्हणजे हे साले बाहेरच उभे राहून मजा घेतायत, छुमछुम घुंगरं वाजवतायत आणि आपण उगाच भ्यायलो. सचिनला एकदम तरतरी आली. आत्ता बघा साल्यांनो, कसा गेम करतो तुमचा होलसेलमध्ये. सचिन तिथेच उभा राहून आपण जागे आहोत हे दाखवण्यासाठी थोडासा खाकरला.
तसा बाहेरून पुन्हा पैंजण घालून दाराजवळ धावत येण्याचा आवाज ऐकू आला. दारापलीकडे कुणीतरी उभं होतं. आपण घाबरलोय हे दाखवण्यासाठी सचिनने नाटकी भयग्रस्त आवाज काढत विचारलं, कोण कोण आहे बाहेर आणि दार कुणी बंद केलंय? आपल्याच अभिनयावर अस्फुट हसत तो उत्तराची वाट पाहू लागला. आता बाहेरच्यांना काहीतरी बोलावंच लागेल. घुंगरांचा आवाज काढणं सोपं आहे, पण त्यांना बाईचा आवाज काढता येणार नाही, कारण इतकी मिमिक्री ग्रुपमध्ये कोणालाच येत नाही. जास्तीत जास्त ते पुन्हा पैंजण वाजवून घाबरवायला बघतील. मग आपण आतून इरसाल शिव्या हाणू. पण घडलं ते आखरीतच. बाहेरची छुमछुम एकदम बंद झाली. सचिनला हा आपला विजयच वाटला. तो ऐटीत म्हणाला, घाबरलात काय रे टमाट्यांनो? म्हणून म्हणतो, जगातील नंबर एक डिटेक्टिव्हच्या नादाला लागू नका, क्योंकि जब तक है सचिन कुछ नहीं करेगी जखीन. पण त्याची ही डायलॉगबाजी पूर्ण होण्याआधीच बाहेरून अंगावर काटा फुलवणारा रडण्याचा आवाज ऐकू आला. सचिनच्या अंगावरचे केस उभे राहिले, तोंड सुकलं. तसं रडण्याचा आवाज काढणं कठीण नाही, पण बाईच्या आवाजात रडणं म्हणजे थोडं अतीच झालं. हे कसं काय जमवलं बाहेरच्यांनी? पुन्हा एकदा त्याच्या मनात शंका घर करू लागली. आता हे सगळं संपवावं म्हणून धीर करून त्याने पुन्हा म्हटलं, मंग्या चल बंद कर आता नाटकं, खूप झालं होलसेलमध्ये, झोपायचंय मला. अचानक रडण्याचा आवाज पूर्णपणे बंद झाला. घनगंभीर शांतता पसरली. लगेचच दाराबाहेरून काळीज गोठवणारा बाईचा आवाज ऐकू आला.
दार उघड, मला आत येऊ दे. आणखी किती वर्ष असा उभा ठेवणार आहेस?
या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.